सायबर सिक्युरिटीचा विषय आहे. मी तुम्हाला आता सायबर सिक्युरिटी आणि रोड सेफ्टीमध्ये थोडीशी हकीकत सांगतोय. अं, त्याच्यामध्ये कशी आपण म्हणजे नागरिकांना फसवणूक होते. सायबर सिक्युरिटीमध्ये मी एक अं, वेगळा वेगळा प्रकार आहे, म्हणजे कशी अं, वेगळा वेगळा प्रकार वापरून अं, लोकांना फसवणूक करते. पहिला प्रकार आहे फिशिंग लिंक्स आहे. त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व लोकांना ईमेल असतोय, ईमेल मध्ये आणि एस एम एस पण होते. त्याच्यामध्ये एखादा लिंक पाठवून देतोय, त्या लिंक तुम्ही क्लिक केला, तुमचा सर्व डेटा म्हणजे तुम्ही मोबाईलमध्ये फोटो असू द्या, तुमच्या कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन असू द्या आणि तुमचा व्हिडिओ असू द्या, सर्व इन्फॉर्मेशन समोरच्या व्यक्तीला जातील. ते कोणताही लिंक असू द्या, तुम्ही क्लिक नसायला पाहिजे. म्हणजे त्या मेसेज आले तर तुम्ही डिलीट करायचे. व्हॉट्सअपमध्ये पण लिंक असे लिंक आले तर तुम्ही डिलीट करायचे. आणि दुसरा टाईपचा होते की विशिंग कॉल्स आहे. त्याच्यामध्ये काय होत आहे, त्याच्यामध्ये कोणतरी अनोळखी व्यक्ती कॉल करतोय आणि सांगतोय की सर, तुम्हाला I C I C I bank मधून कॉल करतोय आणि तुम्हाला त्या वीस हजारची लोनच्या परवानगी भेटला आहे, तुम्ही तुमचा ओ टी पी सांगतील तर तुमच्या वीस हजारचे भेटणार आहे. आता मला एक विषय सांगायचा आहे की तुमच्या नातेवाईक आणि तुमचा मित्र, तुमच्या आई वडील पैसा नाही देते, अनोळखी व्यक्ती कशी देतोय? म्हणजे सायबर सिक्युरिटीमध्ये दोन आहे, माणूसच्या भीती आणि माणूसच्या आशा, हे दोन वापरून सायबर क्रिमिनल्स आपले का आपल्याला फसवणूक करते. तो भीती आणि आशा आपण कंट्रोल करायचे. आणि तिसरा प्रकरण काय आहे? तिसरा प्रकरण, तुम्ही सगळ्यांच्याकडे एटीएम कार्ड असतोय. एटीएम कार्डच्या पाठीमागं तुम्ही बघितलं असेल तर ब्लॅक कलरची पट्टी होते. ब्लॅक कलरची पट्टी काय, त्या ब्लॅक कलरची पट्टीमध्ये तुमच्या सर्व एटीएम कार्डची डिटेल, तुमच्या बँक अकाउंटची डिटेल सर्व उपस्थित होते. तुम्ही त्यावेळेस A T M machine A T M swipe करण्यासाठी गेले, त्यावेळेस त्यांनी काय करतोय, एक मिशन ठेवतोय बाजूमध्ये. तुम्ही स्वाइपिंग केला तर त्या पूर्ण एटीएम कार्डचा इन्फॉर्मेशन त्यांनी रेकॉर्ड करतोय. नंतर तुमचा एटीएम कार्ड दुसरा बनवतोय आणि तुमच्या अकाउंट वरून पैसा काढतोय. तसेच तुम्ही एटीएम मध्ये गेला, तुम्ही विचार करायचा, तुम्ही बघायचं की दुसरा मिशन बाजूमध्ये छोटीशी मिशन होते, जास्त मोठा नसतोय, छोटीशी मिशन आहे, त्या बघायचं म्हणजे कोणी काही मिशन आहे का नाही आहे का. आणि आजकाल दुसरा म्हणजे नवीन स्कॅम आलेले आहे की डिजिटल अरेस्ट. डिजिटल अरेस्ट काय आहे, आपल्या भीतीला वो फायदा घेते. डिजिटल अरेस्ट मध्ये काय करतोय, अं, तुम्हाला कॉल करतोय आणि म्हणतोय की मी सीबीआय वरून कॉल करते, सीबीआयची डेप्युटी डायरेक्टर कॉल करते, तुमच्या एक पार्सल आहे, पार्सलमध्ये एक आधी आर डी एक्स वगैरे वगैरे आलेले, पाकिस्तानवरून पार्सल आलेले, अं, तुमच्या काही टेररिस्टचा संबंध आहे, अं, तुमच्या चौकशी करायचं, तुम्ही व्हिडिओ कॉल तसेच अं, अं, चालू करायचं. तुम्ही व्हिडिओ कॉल बंद केला तर तुमच्यावर गुन्हा दाखल करते आणि अं, तुम्हाला अटक करतो म्हणून अं, भीती दाखवतोय. अं, वो एक दोन तास तसेच व्हिडिओ कॉल चालू होते. नंतर काय करते त्यांनी, तुमच्या अकाउंटच्या डिटेल्स द्या, म्हणजे बँक अकाउंटच्या डिटेल्स, बँक अकाउंटचा ओ टी पी, बँक अकाउंटचा कार्ड नंबर डिटेल्स द्या म्हणून त्यांनी पैसा काढून घेतोय. अं, तिथून तुम्ही एकही सांगायचं की कोणतरी पोलीस व्हिडिओ मध्ये इन्व्हेस्टिगेशन तपास करत नाहीये, म्हणजे पूर्ण भारत नाहीये, पूर्ण विश्वमध्ये पोलीस स्वतः येऊन तपास करते, फोनमध्ये कोणी तपास करत नाहीये. तुम्ही या विषय लक्षात ठेवा. आता कोणी तुम्हाला अं, त्या विषयावर कॉल केला तर तुम्ही सांगायचं की तुमच्या काही असेल तर जवळची पोलीस स्टेशनला या, मी पण येतोय, आपण डिस्कस करून काय आहे म्हणून करतो म्हणून सांगायचं. आणि नंतर एकावर आले की लोन ॲप्स. लोन ॲपमध्ये काय होतंय, अं, तुम्हाला एक ॲप डाउनलोड करण्यासाठी काहीतरी लिंक येतोय, तुम्ही ॲप डाउनलोड करतोय, नंतर अं, ते सांगतोय की अं, तुम्हाला पन्नास हजार लोन देतोय अं, म्हणून सांगतोय. त्यानंतर पन्नास हजार घेतोय लोक, अं, क्योंकि त्यांनी काही विचारत नाहीये तुमच्याकडे अं, काही पॅन कार्ड असेल का, पॅन कार्ड असेल का, तुमच्या बँक अकाउंटमध्ये बॅलन्स असेल का, काही विचारत नाहीये, पन्नास हजार देतील. नंतर काय करते, त्या पन्नास हजार देतील त्यावेळेस तुमच्या मोबाईलमध्ये सर्व इन्फॉर्मेशन त्यांनी घेतोय, म्हणजे फोटोज, व्हिडिओज, कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन. त्यानंतर त्यांनी काय करतोय, तुमच्याकडे इन्फॉर्मेशन गेले, फिर पन्नास हजार एक आठवडा झाल्यानंतर पन्नास हजार पैकी तुमच्या पाच हजार व्याज झाले, पाच हजार पाठवतील तर तुमचा इन्फॉर्मेशन लीक नाही करतो म्हणतोय. अं, म्हणजे त्या अं, त्या फोटोजमध्ये त्यांनी मॉर्फिंग करते, म्हणजे एस्पेशली महिलासाठी ते अडचण होते, महिलाचा फोटो वगैरे मॉर्फिंग करून अं, त्यांच्या जवळच्या नातेवाईकला, त्यांच्या मित्राला पाठवून देते. त्याच्यामुळे कुठलाही ॲप डाउनलोड करायचा नाहीये, अं, फक्त प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअर त्याच्यावर ॲप डाउनलोड करायचं आहे. म्हणजे प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरला व्हेरीफाईड ॲप्स होते, अं, त्याच्यामुळे ते तिथून डाउनलोड करायचं आहे. आता ए पी के फाईल म्हणून एक आहे, A P K file download करायचं नाहीये. आणि आता लॉटरी स्कॅम्स आहे. लॉटरीमध्ये काय होतंय, अं, ते कॉल करते आणि सांगतंय की सर, तुम्हाला अं, एक कोटी एक कोटी रुपयाची लॉटरी जिंकले, अं, त्यासाठी अं, तुम्हाला जीएसटी पे करायचे आणि कन्व्हिनियन्स फी पे करायचे. त्या फी पन्नास हजार होते, एक लाख होते. तुम्ही पे केलं तर तुम्हाला तुमच्या अकाउंटवर एक लाख जमा होतील म्हणते. अं, लोक अं, जमा करते, नंतर काहीतरी येत नाहीये. ते मी एक सांगाय सांगू इच्छित, मग कोणी आपल्यासाठी कोणी पैसा देणार नाहीये. अं, त्याच्यामुळे आपण अं, जागृती करायचं आहे की अं, आपले अं, आपले पैसा आपल्याला सुरक्षित ठेवायचे. ते आणि नंतर काय होतं, अं, नंतर एम एल एम स्कीम्स आहे, M L M multi level marketing schemes आहे. त्याच्यामध्ये काय होतंय, मल्टी लेवल मार्केटिंगमध्ये हे नेटवर्क होते, म्हणजे तसेच मुंबईमध्ये एक पाच सहा लोक बसतंय आणि नंतर पुण्यामध्ये एक पाच सहा लोक बसतंय. ते काय करतंय, पुणे विंगला सांगतोय की तुमच्या पश्चिम महाराष्ट्राच्या भागात अं, एक पन्नास लोकांचं नेटवर्क बना आणि अं, इथून आपल्या लातूरमध्ये एक दोन तीन लोक बसतोय, दोन तीन लोकांना सांगतोय की तुम्ही इथून या स्कीम मध्ये एक पन्नास लोक जॉईन करून घ्या. अं, एक एक लोकांना मी वीस रुपये देतोय, तीस रुपये देतो, अशी मारी म्हणजे एक एक लोक एवढा लोक जॉईन होतील तेवढा पैसा त्यांना भेटतील. आता काय करते, जास्तीत लोक जॉईन झाले, हा, त्यांच्याकडे पैसा येतील, फिर ते निघून जाते त्या स्कीम मध्ये. म्हणजे त्या स्कीम मध्ये अं, त्यांनी काय म्हणतोय, तुम्ही हजार रुपये डिपॉझिट केलं तर दोन दिवसमध्ये अं, दोन हजार देतोय, तसेच बोलतोय. अं, फिर अं, लोक आशावर डिपॉझिट करताय, फिर ते हजार वगैरे घेऊन निकल जाते. आणि आता दुसरं आहे की तुम्ही सोचताय की माझा आधार कार्ड, पान कार्ड वगैरे झेरॉक्स शॉप झेरॉक्स शॉप मध्ये देतील आहे. बाकी त्याच्यामध्ये काय होतंय, माझा ऍड्रेस सर्वांना माहिती आहे. हा, ते काय करतोय, तुमचा आधार कार्ड, पान कार्ड वगैरे घेऊन ते स्टोअर करून तुमच्या आधार पान कार्डवर त्यांनी सिम कार्ड खरीदते. तुम्हाला पण माहिती नसतोय तुमच्या नावावर सिम कार्ड खरीदलं म्हणून. त्या सिम कार्ड वापरून त्यांनी क्राईम क्राईम कमिट करते. त्या पोलिसांच्या तपासमध्ये निष्पन्न होते की या सिम कार्ड तुमच्या नावावर आहे म्हणून. त्याच्यामुळे आधार कार्ड, पान कार्ड कोणीही अनोळखी व्यक्तीला द्यायचंही नाहीये. आणखी मी इथून एक और सांग सांगितलं इच्छित आहे. आता गॅम्बलिंग आहे, मटका हे चालू होतं, मटका. आणि आता ऑनलाईन मध्ये तुम्ही बघितलं असेल तर जंगली रम्मी म्हणून एक अ, तसेच चालू होते. ते पोलिसांचा प्रयत्न भरपूर करले, म्हणजे पोलिसांनी त्यांच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त करले. दररोज नवीन नवीन वेबसाईटला आपण बंद करले. आता ऑनलाईन एवढा वाढवलंय की अं, दररोज हजारो वेबसाईट नवीन खुल रहे.
हा, तर लोकांना जनजागृती पाहिजे की ये जंगली रम्मी वगैरे वगैरे मध्ये काही पैसा भेटणार नाहीये.
तीस आहेत जरा. कॅश पाच हजार.
त्यांनी काय करताय, ते एक बेटिंग सारखं आहे.
पाच हजार कॅश आहे त्यांना.
म्हणजे त्यांच्या मोडस ऑपरेंडी कशी होते, आता मानलो तुम्ही तीन हजार रुपये डिपॉझिट केलंय, तीन हजार रुपये डिपॉझिट केले, तुम्ही जिंक जिंकले तर तुम्हाला आयफोन देतो म्हणत होते.
हां हां. आणखी पाच कॅश आहेत.
आयफोनच्या किंमत किती होते?
आणखी पाच कॅश आहेत.
सत्तर हजार होते. आणि तुमच्याकडून एक हजार लोकांच्या तीन हजार घेतोय आणि फक्त एक दोन लोकांना आयफोन देतोय, बाकी सगळं मनी त्यांनी घेऊन घेतोय.
त्याच्या आधी त्याच्या आधीचे पाच आहेत. त्याच्या आधीचे पाच आहेत.
आणि दुसऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये अशी होते की एक दोन लोकांचा आयफोन देते ना, ते पण त्यांच्या माणूस होते. हे हे,
कॅश आहे कॅश. बोलतो मी.
भरपूर लोक हे युट्यूब मध्ये युट्यूब मध्ये आता नवीन इन्फ्लुएन्सर्स वगैरे आले, ते म्हणताय की तुम्हाला ते व्हिडिओ दाखवते आणि सांगताय की मला आता गरज पडले, पैशाची गरज पडले, मी मी हे ॲप डाउनलोड केले आणि हे ॲपवर जंगली रम्मी वगैरे केले, फिर मला पन्नास हजार रुपये भेटले. तुम्ही पण अशी तुमच्या गरज असेल तर हे ॲप डाउनलोड करा म्हणून लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक डाउनलोड करा म्हणून सांगतोय. ते काय, ते फेक युट्यूबर्स आहे, त्यांना बिलकुल म्हणजे बिलकुल ऐकायचं नाही आहे. त्याच्यामध्ये त्यांना फायदा काय होते, ते ॲप प्रमोट करते आणि तुम्ही तुमच्या कष्टाचा पैसा वगैरे डालतोय त्याच्यामध्ये पाच हजार वगैरे डालतोय, पाच हजार तुम्ही हरले, त्यांच्याकडे दोन हजार रुपये जाते, ते ॲप मालिककडे तीन हजार रुपये जाते. आणि आता सध्याची अमेरिका प्रेसिडेंट आहे डोनाल्ड ट्रम्प, त्यांनी स्वतः त्यांनी बिझनेसमॅन आहे, त्यांनी स्वतः कॅसिनो चालू कॅसिनो चालू केलंय. म्हणजे कॅसिनो त्यांचा भरपूर कॅसिनो आहे अमेरिकामध्ये. ते म्हणते की डायरेक्ट मीडियामध्ये म्हणले की कॅसिनोमध्ये खेळणार माणूस कोणी कोणाला फायदा नसतोय, कॅसिनो चालणार माणूसला फायदा होतोय. फक्त एवढं तुम्हाला ध्यानमध्ये ठेवा, हे मटका जुगार वगैरे खेळण्याची नाही आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काही फायदा होणार नाहीये. आणि आजकाल आता दोन तीन दिवस पूर्वी पियुष गोयल साहेब पण म्हणले की, आपलं केंद्रीय मंत्री म्हणले की आता भारतमध्ये बऱ्यापैकी युथ डिजिटल इंडिया म्हणून हे गेम्स वगैरे खेळते, त्याच्यावर काही फायदा नाही आहे म्हणून म्हणले. त्याच्यामध्ये मी सांगतोय की त्याच्यामध्ये काही फायदा नाही आहे. तुम्ही तुम तुम्हाला आता काम करायचं इच्छित आहे, नवीन नवीन इनोव्हेटिव्ह सोच करण्याची गरज आहे. आता तुम्हाला काही सोच नसेल तर अशी अशी बसून घ्या, जो हे रम्मी वगैरे केलं केलायचं नाहीये. आणि मी एक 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 और सांगतोय की तुम्ही सायबरमध्ये आता तुमचा पासवर्ड वगैरे कोणाला शेअर करू नका. म्हणजे इंटरनेट बँकिंगचा पासवर्ड आहे, मोबाईल बँकिंगचा पासवर्ड आहे, कोणाला शेअर करू नका. हे खूप छोटी छोटी थिंग्स आहे. आणि तुमच्या हे होते अँटीव्हायरस होते मो डेस्कटॉपमध्ये अँटीव्हायरस नेहमी सारखा ठेव ठेवणं गरजेचं आहे. अँटीव्हायरस नसेल तर तुम्हाला काहीतरी व्हायरस वगैरे होते. आणि दुसरा गोष्ट आहे की अननोन ॲप्स वगैरे काही इन्स्टॉल करू नका. फक्त प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरची ॲप्स इन्स्टॉल करू, बाकी अननोन ॲप्स काही इन्स्टॉल करू नका. आणि आता रोड सेफ्टी बद्दल मी सांगतोय की रोड सेफ्टी एक महत्वपूर्ण आहे. आता पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये आपले हायवे, हे नांदेड हायवे, हे नांदेड हायवेवर जास्तीत अपघात झालेले आहे. जास्तीत म्हणजे आता एक महिनापूर्वी बस पलटी झाले आणि त्याच्या अगोदर एक मोटरसायकलचे ऍक्सिडेंट झाले. त्याच्यामध्ये मी काय सांगतोय, आपण रोड रूल्स फॉलो करायचे. रोड रूल्स म्हणजे काय, खूप छोटी छोटी बातमी आहे, म्हणजे स्पीड कमी, म्हणजे स्पीड स्पीड कमी मध्ये चालना पाहिजे, चाळीस पन्नास. आता तुम्ही एक दहा मिनिट उशीर केला तर काही होत नाहीये. मॅक्झिमम काय होतंय, मॅक्झिमम काही होत नाही. तुम्ही कशासाठी उशीर आले म्हणते का, त्याच्यापैकी काहीच होत नाहीये. आता तुम्हाला जीविताला काही झाले म्हणजे ऍक्सिडेंट झाले. आता रोड ऍक्सिडेंट मध्ये भारतला एक लाख पन्नास हजार लोक दरवर्षी माहीत होते. एक लाख पन्नास हजार म्हणजे त्यांच्या कुटुंब पकडले तर एक लाख पन्नास हजार इंटू चार म्हणजे सहा लाख लोकांचं नुकसान होत आहे माहीत माहीतच्या स्वरूपाने. बाकी लोकांच्या म्हणजे ते काही कोणतरी लोकांना फ्रॅक्चर होते, कोणतरी डोक्यात इंजुरी होते. किती लोकांच्या म्हणजे अंदाजा अंदाजा ऍक्सिडेंट पकडले तर साठ सत्तर लाख लोक दरवर्षी त्याच्यावर म्हणजे नुकसान होत आहे. त्याच्यासाठी आम्ही टू व्हीलरवर जाते असेल तर हेल्मेट पहनायचे, फोर व्हीलरवर जाते असेल तर सीट बेल्ट पहनायचे. ते छोटी छोटी बातमी आपण फॉलो केलं तर ड्रंक अँड ड्राईव्ह करायचं नाहीये. आणि एक आहे मोबाईल फोन वापरून ड्रायव्हिंग करायचं नाहीये. तसेच केलं तर खूप चांगलं होतंय. आणि दुसरं आता स्वामी साहेब सांगितले तर म्हणजे समोरच्या व्यक्तीवर पण रोड सेफ्टी आधार होतं, ते बरोबर आहे. समोरच्या व्यक्ती पण पण आपण व्यवस्थित चालू झाले तर आपण आता पन्नासच्या स्पीडवर चालू केलंय, मतलब जा रे समोरच्या व्यक्ती अगर चुकीचा चुकीचा माणूस असेल तर त्यांनी काहीतरी एक सत्तर ऐंशीच्या स्पीडवर आले, काही ऍक्सिडेंट झाले तर आपण थोडा हक्क सेफ होते. म्हणजे आता आपण पण ऐंशी स्पीडवर गेले आणि समोरच्या व्यक्ती पण ऐंशी स्पीडवर गेले तर आपले पण स्पॉटवर डेड होण्याच्या शक्यता होते. आणि आपण हे चालू केला तर म्हणजे नवीन रोड रूल्स, ट्रॅफिक रूल्स वगैरे फॉलो करण्याचं चालू केला तर अ, सर्व लोकांना पण अ, दिन बाय दिन दिन बाय दिन ते पण थोडासे चेंज होतील. म्हणजे लोकांच्या अ, मतलब लोकांच्या फॉलो करण्याचा स्वभाव चेंज होतील. आता इथून मी एक सांगतोय की अ, लोक आपल्या भारतमध्ये भरपूर थुकते, अ, ते पान वगैरे खातोय आणि थुकतोय आणि ते जपानमध्ये गेला किंवा सिंगापूरमध्ये गेला, सेम लोक तिथून थुकते नाहीये. काय कारण काय म्हणताय, तिथ तिथला लोक फॉलो करते, रूल्स फॉलो करते. रूल्स फॉलो केला तर ते थुकते नाहीये. हा, तसेच आपण पण रूल्स फॉलो केला, एक आदमी चालू केला तर फिर त्या आदमीला बघून दुसऱ्या आदमीला चालू करते. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये अण्णा हजारे आहे, अण्णा हजारे रालेगाव सिद्धी आहे नगर जिल्ह्यामध्ये. अं, ते पूर्ण ड्राय ड्राय एरिया आहे, म्हणजे पाणी नाही आहे. त्यांनी काय केलंय, त्यांनी सर्व लोकांना सांगितले की आपण मिळून अं, हे झाड वगैरे लावाएंगे आणि अं, विहिरी वगैरे बनाएंगे म्हणून. त्यानंतर त्यांनी दारू बंद केले कुठे अं, गावामध्ये. आता रालेगाव सिद्धी मध्ये पाणीचा प्रॉब्लेम नाही आहे, दारूचा प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे एक लोकांना ते सांगितले तर, म्हणजे एक लोक फॉलो केला तर त्यांना बघून दुसरा लोक फॉलो करते. तसेच आपण नवीन चालू करायचे, नवीन चालू केलं तर नवीन अं, दुसरा लोक पण फॉलो करते. आणि आता आपले तिसरा मुद्दा आहे की अ, अ, चाकूरची वैद्यकीय अधिकारी साहेब आलेले आहे. अ, त्यांनी सांगताय की त्यांनी सांगतोय, आता मी थोडाशी हकीकत बोलतोय. आता बऱ्यापैकी चाळीस वर्षापैकी लोकांना डायबिटीस आणि हायपर टेन्शन आलेले आहे. डायबिटीस, हायपर टेन्शन तीस वर्षापूर्वी नाही आहे, आता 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 बऱ्यापैकी लोकांना आलेले आहे. त्याचे कारण काय आहे? त्याचे कारण आपण जास्त गहूचा खातोय आणि दुसरं आहे की आपण खाण्याच्या इक्वॅलंट काम नाही करतोय, म्हणजे बसून बसून जास्त काम बसून बसून करतोय. पूर्वीचा लोक कसे शेतीमध्ये जातोय, शेतीमध्ये काम करतोय, त्याच्यामुळे त्यांना डायबिटीस वगैरे येत नाही. आता आपण अं, हे खाते अं, म्हणजे न्यूट्रिशियस डाईट खायला पाहिजे. म्हणजे सनफ्लॉवर सीड्स आहे, पंपकिन सीड्स आहे, आलमंड्स आहे, वॉलनट्स आहे, ते खाले तर आपण थोडा थोडं हद तक हे डायबिटीस, हायपरटेन्शन रोखू शकतो आणि कोलेस्ट्रॉल वगैरे पण रोखू शकते. म्हणजे स्वीट कमी करायचे, ते केलं तर आपण अ, थोडं छान हो- होऊ शकते. आणि दुसरं आहे की दर चाळीस वर्ष संपला माणूस दर सहा महिने किंवा एक वर्षाला बॉडी चेकअप करायला पाहिजे. बॉडी चेकअपमध्ये इम्पॉर्टंट एक लिव्हर फंक्शन टेस्ट आहे, लिव्हरसाठी आहे, किडनी फंक्शन टेस्ट आहे, किडनीसाठी आहे आणि आपले हायपर टेन्शन चेक करायचे आणि हायपर टेन्शन एक महिन्यामध्ये एक वेळेस चेक करायचं आहे आणि आपले डायबिटीस डायबिटीस टेस्ट चेक करायचे. ते केलं तर आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतोय. म्हणजे कोणतरी डिसीज आले तर नंतर घेतलं तर आपण अं, आपल्या फॅमिलीला पण भरपूर नुकसान होते. आता पहिले आपण आपण प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स घेतलं तर आपण अं, ब- कुछ हद तक रोखू शकते आणि फॅमिलीला पण सुख शांती वगैरे होते. अ, त्याच्यामुळे अ, आपले हेल्थ पण खूप चांगलं व्हायला पाहिजे. हेल्थच्या बद्दल खूप अ, म्हणजे आपला लक्ष ठेवणं गरजेचं आहे आजकाल. आणि मी अ, आता इथून अ, सर्व लोक आलेले त्या लोकांना पण आभार व्यक्त करतोय आणि इथून उपस्थित असलेले लोक आणि आयोजकांना आभार व्यक्त करतोय आणि.